प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 8 एप्रिलच्या भागामध्ये खऱ्या अर्थाने सागर आणि मुक्ताच्या प्रेमाची गोष्ट सुरू झालेली आहे आणि त्याच्यातच सावनीने मोठा अडथळा आणण्याचा जो काही प्रयत्न केलाय तो म्हणजे आता तिने वेगळीच खेळी खेळत आदित्यला आपल्यासोबत नेण्याचा प्लॅन केलाय. पण या प्लॅनला हवा न देता स्वतः आदित्यने इकडे आता मी तुझ्यासोबत येणार नाही, खबरदार, माझा हात सोड, मला कुठे कुठे यायचं नाही असं म्हटल्यावरती धमकावणाऱ्या सावनीला मुक्ताने सांगितलेलं आहे माझी मुलं तुझ्यासोबत येणार नाही. आणि फायनली कोळी कुटुंब पूर्ण होत सावनीची हकलपट्टी झालेली आहे. सईला घेऊन कोर्टामधून मुक्ता सागर सगळेजण घरी येतात. त्यावरती आता इकडे स्वाती म्हणते, सई माऊ कशी आहेस तू? यावरती आता इकडे सई सांगायला लागते, मी ठीक आहे स्वाती, तू ठीक आहेस ना? स्वाती म्हणते हो तर. आणि मुक्ता तुझ्या पायाला काय झालं? यावरती मुक्ता म्हणते काही नाही. त्यावरती आता इकडे स्वाती पाहते सागरकडे आणि सागर म्हणतो हे सगळं त्यांचं असंच जाताना घडलेलं आहे असं म्हणत आता इकडे आदित्य धावत येतो, सई सई तू आलीस असं म्हणत तो आता सईला मिठी मारतो. सईला मिठी मारल्यावरती तो म्हणतो, सई मी तुला किती मिस केलं तुला माहिती आहे का असं म्हणत दोघंजणं बहीण भाऊ एकमेकांना मिठी मारायला लागतात आणि या सगळ्यामध्ये दोघंजणं आता इकडे एकमेकांशी बोलायला लागतात. त्यावरती सई सांगते, आदित्यदा मी तिकडे असताना मला तुझी किती आठवण यायची. यावरती आदित्य म्हणतो, चल हे तुझ्यासाठी ग्रीटिंग आणि अजून एक सरप्राईज आहे, मी ते तुला सरप्राईज देतो. त्यावरती इंद्रा सांगते, थांबा थांबा, असं कणाला चाललात, इकडे ना मी तुमची दृष्ट काढते, त्या सावनीची तुम्हाला कोणाला दृष्ट लागली असेल तर ती दृष्ट आत्ताच्या आत्ता निघून जाऊ दे असं म्हणत आता इकडे इंद्रा दृष्ट काढण्यासाठी समोर येते आणि खरंच मुक्ता तुझे किती आभार मानू, तुझी सुद्धा मला दृष्ट काढून टाकायची आहे, त्या सावनीच्या चंगुलमधून माझ्या लेकरांना तू सोडवून काढलंस. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी काही नाही केलेलं आहे, जे काही आहे ना ते सगळं सगळं आई एकविरेची कृपा आहे. यावरती सागर म्हणतो, हो खरंच आहे हे, म्हणजे ही आई एकविरेचीच कृपा आहे, नाहीतर ना आता सावनीने सगळे पेपर जाळून टाकल्यानंतर आपल्याला कसं काय या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा सई आपल्याकडे भेटली असती. अचानक वेळेला मुक्ताला या सगळ्यामध्ये आता या गोष्टी सुचल्या म्हणून हे शक्य झालं असं म्हणत मग मात्र आता सगळेजण आई एकविरेचे आभार मानायला लागतात आणि त्याच वेळेला सागर म्हणतो, खरंच आहे आई एकविरेचीच कृपा. मग आता इंद्रा सांगते, या या गुढीपाडव्याला आपण आता एकत्रितपणे गुढीपाडवा साजरा करायचा आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता उद्याचा गुढीपाडवा खऱ्या अर्थाने निर्णायक ठरणार, कारण उद्याच्या गुढीपाडव्याला माझं सगळं कुटुंब हे एकत्र आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे इंद्रा सगळ्यांना घरात घेते आणि त्यानंतर खरंच उद्याचा गुढीपाडव्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत असतात. घरामध्ये आल्यावरती इकडे सावनीचं मात्र डोकं फिरलेलं असतं. सावनी आता या सगळ्यामध्ये वेडासारखा विचार करत असते आणि ती सांगत असते, मी इतकं सगळं केलं तरीसुद्धा माझा प्लॅन फ्लॉप कसा काय झाला? मी या सगळ्यामध्ये आता त्या मुक्ताला नामोहरण करण्यासाठी जे काही प्रयत्न करते प्रत्येक वेळेला ते प्रयत्न फ्लॉप कसे होत आहेत? नाही नाही, प्रत्येक वेळेला हे प्रयत्न फ्लॉप होऊन चालणार नाही. मी इतकं सगळं केलं तरीसुद्धा प्रयत्न फ्लॉप झाले. यावरती आता इकडे सांगायला लागतो हर्ष तिला, कसं आहे ना, मी तुला समजत होतो त्यापेक्षा तू अतिच मूर्ख निघालीस. यावरती हर्षला सावनी म्हणते, तू मला बोलतोयस? तुला हे बोलण्याचा अधिकार काय आहे? तू सुद्धा या प्लॅनमध्ये सामील होतास ना? त्यावरती हर्ष म्हणतो, कसं आहे, ती मुक्ता ना आपल्या मुलांसाठी लढत होती, तिला आपली मुलं आपल्याजवळ हवी आहेत. पण तू तू काय करतेस तुला माहिती आहे का? तुला सई का हवी आहे? तर तुला सई ही इन्कम सोर्स हवे म्हणून हवी आहे. पण ती मुक्ता या सगळ्यामध्ये आपल्या मुलांवरती प्रेम करते. आदित्य आणि आता इकडे सई हे तुझ्यासाठी मुलं अशी कधी नाहीच आहेत ग. तुला ती इन्कम सोर्स, आधी आदित्य तुला हवा होता ते म्हणजे सागरकडून पैसे उकळण्यासाठी, आत्ता सई तुला हवी आहे ती म्हणजे मॉडेलिंग करण्यासाठी. हा फरक आहे तुझ्या आणि मुक्तामधला. म्हणून ती मुक्ता निस्वार्थीपणे हे सगळं करते ना, म्हणून ती जिंकते आहे. यावरती सावनी म्हणते, तू नक्की कुणाच्या बाजूने आहेस? त्या मुक्ताच्या बाजूने आहेस की माझ्या बाजूने? यावरती हर्ष म्हणतो, हे बघ, मी तुला फॅक्ट सांगतोय, आत्तासुद्धा तुझं मुलांवरती प्रेम नाहीच आहे. तुला मुलं फक्त आणि फक्त तुझ्या इगो सॅटिस्फाय करायला पाहिजेत आणि तुला कमवण्याचं साधन म्हणून पाहिजेत आणि आता त्या मुक्ताला हरवण्याचं साधन. पण तिला तिला मात्र आपली मुलं आपल्याजवळ पाहिजेत, ते म्हणजे एका आईच्या प्रेमापोटी. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सावनी, काय चाललंय तुझं? तू या सगळ्यामध्ये मला का बोलतोयस? तू आता त्या मुक्ताच्या नावाचा जप कर जा, असं म्हणत ती चिडते आणि आता त्याला मुक्ताच्या नावाचा जप कर, त्या मुक्ता मुक्ता करत बसलेस. यावरती हा प्लॅन तुझा सुद्धा होता ना, तुझा पण प्लॅन फ्लॉप झालाय. यावरती हर्ष सांगायला लागतो, हो मी कुठे कबूल करत नाही की हा प्लॅन माझा होता, प्लॅन माझाच होता, पण सावनी तुझ्या अतताईपणामुळे हा प्लॅन फ्लॉप झालाय. पण अजूनही हातातून काही सुटलेलं नाहीये, अजूनही गोष्टी आपल्या हातात आहेत. सावनी म्हणते, कसल्या गोष्टी हातात आहेत? आता आपल्या हातामध्ये काही काही राहिलेलं नाहीये. त्यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, कसं काय? मी तुला सांगतो काय आहे तुझ्या हातामध्ये. तू सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय विसरतेस माहिती आहे का? या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की सई आणि आता इकडे आदित्य हे तुझे आणि सागरची मुलं आहेत. ही गोष्ट तुला विसरून चालणार नाही. त्यावरती सावनी म्हणते, म्हणजे? यावरती हर्ष सांगतो, तुझी आणि सागरची, लक्षात येतंय का तुला? या सगळ्यामध्ये आता नीट विचार करायला पाहिजे, असं म्हणत तो आता इकडे सावनीच्या डोक्यामध्ये काहीतरी घाणेरडे प्लॅन टाकत असतो. आणि या सगळ्यामध्ये सावनीला काय क्लिक होतं माहीत नाही, पण सावनी म्हणते, अच्छा म्हणजे आता हे असं करू शकते का मी? हे तर माझ्या लक्षातच नाही आलं. आता बघ, आता या सागर आणि मुक्ताला मी जिंकूच देणार नाहीये, याच्या पुढची प्रत्येक बाजी मी जिंकणार. असं हिला काय समजलेलं असतं की पुढची प्रत्येक बाजी आता तिला जिंकायला लागणार असते हे माहीत नाही. इकडे आता सणासुदीचे दिवस आणि आता मुक्ता मुलांच्या आवडीचं सगळं जेवण सागर संगीत करत असते. मुक्ता आता दही हे करून चक्का करण्याचा प्रयत्न करत असते, तोपर्यंत सागर येतो आणि हे काय मुक्ता आंटी? यावरती मुक्ता सांगायला लागते, हा ना दही आहे आणि दहीपासून मी चक्का बनवणार आहे. त्यावरती मग आता इकडे श्रीखंड बनवण्यासाठी हे सगळं म्हटल्यावरती आता इकडे सई सांगते, वाव श्रीखंड माझ्या आवडीचं. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेच स्वाती, हो प्रत्येक आईला आपल्या मुलांची आवड माहिती असते ना, त्यामुळे आई आपल्या मुलांच्या आवडीचं सगळं जेवण बनवत असते. तितक्यात तिथे इंद्रा येते आणि इंद्रा म्हणायला लागते, अजिबात नाही, म्हणजे ह्यांच्या आईला ना सावनीला आपल्या मुलांना काय आवडतं मुलांना काय आवडत नाही याच्याबद्दल काडी मात्र ज्ञान नाही आहे, कळतंय का? यावरती सई सांगते, खरं सांगू का आदित्य दादा, मी तुला या सगळ्यामध्ये खूप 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 मिस केलेलं आहे. तू ना माझ्यासोबत तिकडे हवा होतास, मला तुझी खूप आठवण यायची. यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, तर काय तिकडे सावनीने काय करून घातलं असेल आणि काय नाही, म्हणजे मला कळतच नाही आहे की या सगळ्यामध्ये पिझ्झा आणि बर्गर आणि हेच सगळं करून घातलं असेल ना, असं म्हणत आता इकडे इंद्रा बोलत असताना मग आता मुक्ता सांगायला लागते, खरं सांगू का तर सईच्या आवडीचं इकडे मी श्रीखंड केलंय, पण आज ना आज अजून एक बेत आहे, आम्रखंड, आमरसचा. आमरस म्हणजे सागरने कालच आंबे आणलेत. यावरती आदित्य म्हणतो, आमरस माझा फेवरेट आहे आमरस. यावरती मुक्ता सांगते, हो म्हणूनच आता तुझा फेवरेट आमरस सागरने आंबे कालच आणलेत आणि तुझ्यासाठी आमरस बनवायला सांगितलेला आहे, त्यामुळे तुझ्या आवडीचा आमरस, सईच्या आवडीचं श्रीखंड असा सगळ्यांच्या आवडीचे एक एक छान बेत होणार आहेत. सणाचं निमित्त आहे आणि आपलं कुटुंब या सगळ्यामध्ये एकत्र आहे आणि त्यासाठी हे सगळे बेत आता करायचे आहेत. यावरती इंद्रा म्हणते, बघितलं आजच्या गुढीपाडव्याला तुम्ही आता इकडे आलात म्हणून म्हणून आणि म्हणून हे सगळं शक्य झालंय, नाहीतर तुमच्या आईने तिकडे काय केलं असतं, तुमच्या आईने या सगळ्यामध्ये पिझ्झे, हे पास्ते आणि हे सगळं ऑर्डर करून तुम्हाला या सगळ्यामध्ये खाऊ घातलं असतं. यावरती आता इकडे सई सांगते, हो तिकडे कधीच सावनी मम्माने मला आता माझ्या हाताने स्वतःच्या हाताने काही करून खायला घातलं असं झालेलंच नाहीये. मला या सगळ्यामध्ये दरवेळेला बाहेरून काही ना काहीतरी मागवायची आणि या सगळ्यामध्ये खायला द्यायची, असं म्हणत इकडे आता आदित्यला सुद्धा मागची घटना आठवायला लागते. तो आठवायला लागतो की ज्या वेळेला तो सावनीच्या सोबत राहायचा त्यावेळेला सावनीच्या सोबत राहत असतानाच त्याला आता या सगळ्यामध्ये कधीही भूक लागली किंवा कधीही काहीही वाटलं तरीसुद्धा सावनी लगेचच चीज पिझ्झा, कसला पनीर पिझ्झा, कसला अमकं पास्ता, कसला ओनियन उत्तप्पा, असंच काही ना काहीतरी मागवून आता ती या सगळ्यामध्ये त्याला आता खायला द्यायची. हे सगळं सगळं आदित्यला आठवतं आणि तो विचार करायला लागतो की हे काही जे आता इंद्राजी बोलत आहे यात चुकीचं असं काहीच नाहीये. आणि तो दरवेळेला सांगत असतो की मम्मा मला हे नको आहे, मम्मा मला ते खायला नको आहे, पण त्याची मम्मा ऐकेल तर ना. त्याची मम्मा या सगळ्यामध्ये तू हेच खायचं, तू तेच खायचं असं सांगत असते. त्यावरती मग आता इकडे स्वाती सांगते, खरंच मुक्ता तुझ्यासारखी आई नाही, म्हणजे सईला या सगळ्यामध्ये आता घरचं जेवण खायला मिळावं म्हणून तू काय केलंस तर तू या सगळ्यामध्ये सईची केअरटेकर बनून तू तिच्या इकडे गेलीस आणि तुझं क्लिनिक या सगळ्यामध्ये या गोष्टी सांभाळत सांभाळत तू आता सईसाठी आता एक मेड पण बनलीस, असं म्हटल्यावरती इंद्रा सांगायला लागते, मग काय माझी सून आहेच गुणाची, सई तुला खायला मिळावं यासाठी माझी सून तुझ्या इकडे आली आणि तुझ्या इथे येऊन आता तिने सगळं सगळं जेवण केलेलं आहे. बघितलंस ना तुझ्या मुक्ताईचं तुझ्यावरती किती प्रेम आहे. आदित्य हे सगळं ऐकत असतो आणि त्याला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटत असतं की आपली मम्मीसुद्धा आपल्यावरती जर का इतकं प्रेम करत असती तर किती छान झालं असतं, पण आपली आई आपल्यावरती प्रेमच करत नाहीये. तिला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त मी, माझं आणि स्वतः याच्या पलीकडे काही दिसत नसतं. इकडे तो कोमलची तयारी चालू असते आणि कोमल आता गुढीपाडव्याला काही कुर्ते वगैरे काढून आता ठेवत असते आणि मिहीरला सांगत असते, हे बघ पूजेच्या वेळेला हा घाल, त्याच्यानंतर हा घाल. असं म्हटल्यावरती तो म्हणतो तुझी तयारी झाली का? यावरती कोमल सांगते हो, माझ्या साड्यावरती आहेत, त्या साड्या मी काढते. असं म्हणत ती स्टूलवरती चढते. त्यावरती मिहीर म्हणतो अगं तू खाली उतर, तू कशाला चढलेस, मी आत्तावरती चढतो आणि त्या साड्या काढतो. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोमल सांगायला लागते काय? यावरती मिहीर म्हणतो हो मी साड्या काढतो, पण हे बघ मी वरती चढतो आणि तुझ्या हातामध्ये बॅग देतो, पण बॅग खूपच जड आहे ग. असं म्हटल्यावरती याच्यावरती कोमल म्हणते हो, त्याच्यामध्ये सगळ्या साड्या भरून न नेसण्याच्या मी वरती ठेवल्यात ना, म्हणून ती बॅग जड असेल. असं म्हणत ती या सगळ्यामध्ये मिहीरला बॅग काढायला सांगते. मिहीर आता वरती चढून ती बॅग काढण्यासाठी प्रयत्न करत असताना आणि तो ती बॅग ज्या वेळेला कोमलच्या हातात देत असतो त्यावेळेला त्याचा तोल जातो, ती बॅग खाली पडते. ॲक्च्युली ती बॅग कोमलच्या हाताला लागते आणि कोमलचा हात थोडासा दुखावला जातो. हे सगळं चालू असताना आता इकडे कोमल ओरडायला लागते. मिहीर म्हणतो सॉरी सॉरी सॉरी, खरंच माझ्यामुळे तुला खूप लागले, मला माफ कर, इकडे बस, मी तुला आता हा हात शेकून देतो. असं म्हणत मिहीर आता तिला खाली बसवतो आणि त्यानंतर मी तुझा हात आईस बॅगने शेकून देतो असं म्हणत तिला या सगळ्यामध्ये आता आईस बॅगने हात शेकवण्यासाठी मदत करतो. त्याला खूपच गिल्ट वाटत असते की या सगळ्यामध्ये आपल्यामुळे कोमलच्या हाताला लागलेला आहे आणि तो सॉरी सॉरी असं बऱ्याचदा बोलत असतो. आणि त्यावेळेला मग आता ती म्हणते कसलं सॉरी, नाही नाही तू सॉरी वगैरे खरंच काही म्हणू नकोस, खरं तर मलाच बॅग हवी होती ना, माझीच चुकी आहे. यावरती तो म्हणतो नाही नाही तुझी चुकी वगैरे काही नाही आहे, ही सगळी माझीच चुकी आहे. यावरती ती म्हणते मिहीर नको अरे इतकी काळजी करू, असं म्हणत ती मिहीरला समजवत असते. पण मिहीर जी काही काळजी घेत असतो, मिहीर जे काही आपुलकी दाखवत असतो ते खरं तर तिला मनातून खूप खूप आवडत असतं. कारण मिहीरने अजून तिचं लग्न एक्सेप्ट तिच्यासोबतचं केलं नसलं तरी तिने आपलं लग्न ऑलरेडी एक्सेप्ट केलेलं असतं. बरं आता हे सगळं चालू असताना इकडे आता कोमल विचार करत असते की मिहीर किती चांगला आहे आणि मी त्याच्याबद्दल उगाचच नको तो विचार करत होते. पण त्याच वेळेला मिहीर विचार करतो नाही नाही आत्ता कुठे कोमल माझ्यावरती विश्वास ठेवायला लागलेली आहे, ते काही नाही, मला कोमलला मिहिकाच्या प्रेग्नन्सीच्या बद्दल सांगितलंच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टी जर मी तिला सांगितलं नाही तर उगाचच गोष्टींना आता मात्र खतपाणी मिळेल, तिला बाहेरून गोष्टी समजल्या तर उगाचच या सगळ्यामध्ये आता गोष्टी बिघडतील. ते काही नाही, मला या सगळ्यामध्ये तिला आता सांगितलंच पाहिजे. आणि मग आता तो सांगायला लागतो कोमल ऐक ना, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. कोमल म्हणते बोल ना. यावरती मिहीर म्हणतो हे बघ ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी मला तुला सांगायची आहे. कोमलला अजून या गोष्टीची सिरियसनेस माहीत नसल्यामुळे ती बोलते बोल ना मिहीर, काय सांगायचंय तुला, तू बोल ना. असं म्हणत ती आता मिहीरला विचारत असताना मिहीर तिचा आता आपलं सगळी सगळी आता हे एकवटतो आणि तिला सांगायला लागतो म्हणजे ही गोष्ट अशी आहे असं म्हणत तो सगळा धीर एकवटतो खरा, पण हा धीर एकवटून झाल्यानंतर सुद्धा आता इकडे या सगळ्यामध्ये त्याला बोलणं काही जमत नसतं.
काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता त्याला अजूनही हे बोलायला खूप त्रास होत असतो आणि त्याच वेळेला नेमका कोमलचा फोन वाजतो. कोमलचा फोन वाजल्यामुळे मग काय, मग तर या सगळ्यामध्ये आता नुसतंच गडबड होते आणि मिहीर विचार करतो, नाही नाही, मी हे नाही करू शकत, म्हणजे किती कठीण आहे हे सगळं, हे सगळं करण्यासाठी खूपच कठीण आहे, पण काय करू, मला कोमलला सांगायचं आहे, कसं सांगू त्याला. आता या सगळ्यामध्ये हा गोष्टी करायची असली तरी ही गोष्ट करायला खूप अवघडसुद्धा वाटत असते. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी सागर आता छानपैकी तयार झालेला असतो आणि त्याच वेळेला इकडे आता मुक्ता येते. मुक्ता सागरकडे पाहते आणि thank you असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, मी काय केलंय thank you म्हणायला? त्यावरती मुक्ता म्हणते, असं कसं? यावरती सागर म्हणतो, नाही नाही, जे काही केलं ना ते सगळं सगळं तुम्ही केलं, म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये आता तुम्ही वकिलीचं पुस्तक वाचून काढलं, तुम्ही आता सगळे वकिलीचे पॉईंट लिहून काढलेत आणि तुम्ही जे काही केलं ना ते दुसरं कुणा कुणाला जमलं नसतं ते तुम्ही करून दाखवलेलं आहे, म्हणून या सगळ्यामध्ये माझं कौतुक नाहीये तर कौतुक तुझं आहे, तुमचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, हा ते पण बरोबर आहे, सागर कोळी यांना कुठे डोकं असतं असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सागर, काय बोलतात म्हणजे मला डोकं नाहीये? यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, नाही म्हणजे तुम्हाला डोकं तर आहे, पण कसं आहे ना, ज्या वेळेला हे डोकं गरम होतं ना त्यावेळेला मात्र तुम्हाला काहीच सुचत नाहीये आणि तुम्ही या सगळ्यामध्ये मात्र आता त्यावेळेला असे काही वागताना सागर म्हणतो, अच्छा म्हणजे मला डोकं नाही का, अच्छा असं म्हणत सागर चिडतो आणि तिच्यावरती आता प्रेमाने तिच्याजवळ जातो. त्यावरती मुक्ता म्हणते, हो सागर कोळी, खरंच तुम्हाला डोकं नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता सागर म्हणतो, अच्छा अहो तुम्हाला कळणार कसं मला किती डोकं आहे ते? लाडक्या मुलीच्या या सगळ्या बोलण्यामध्ये किंवा लाडक्या मुलीला वेळ देण्यापासून तुम्हाला जर का माझ्याकडे यायला वेळ मिळाला ना तर तुम्हाला समजेल ना की तुमच्या नवऱ्याला डोकं किती आहे ते. आता बघा, उद्यापासूनचा अख्खा सगळा दिवस हा माझा असणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता तो दिवस ज्या वेळेला माझा असेल त्याच वेळेला तुम्हाला समजेल ना मला किती डोकं आहे ते, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे मुद्दामच इकडे सागर आणि सागर मुक्ताला चिडवत असतो. बरं आता हे सगळं चालू असताना मग आता दोघं जण रोमॅन्टिक झालेले असतात आणि सागर मुक्ताच्या खूपच जवळ येतो. ज्या वेळेला सागर मुक्ताच्या जवळ येतो त्यावेळेला मुक्ता त्याला बाजूला करते आणि आता त्याला एका बाजूला ढकलते. ज्या वेळेला मुक्ता त्याला बाजूला ढकलते त्यावेळेला मग मात्र सागर तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो, पण मुक्ता तिकडून बाजूला आलेली असते आणि आता ती सांगते, चला मम्मी येतील. यावरती सागर म्हणतो, जुनं झालं आता हे सगळं, सारखं सारखं तेच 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 मला काही सांगत बसू नका असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सागर मुक्ताच्या अधिकच जवळ जातो. अधिक जवळ जाऊन तिला आपल्याजवळ ओढण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेला मुक्ता आता एकच धक्का देत सागरला तिकडून बाजूला ढकलते आणि सागर खाली पडतो. सागर सांगत असतो, काय करताय तुम्ही मुक्ता? एकदम रोमॅन्टिक झालेल्या सागरला अचानकपणे झटका बसल्यावरती मग मात्र त्याला या सगळ्यामध्ये आता खूपच मोठा धक्का बसतो आणि तो बेडवरती कोसळतो आणि प्रेमाने मुक्ताकडे पाहायला लागतो. बरं आता या सगळ्यामध्ये सावनीचा फ्लॉप प्लॅन घेऊन सावनी आता गुढीपाडव्याच्या दिवशी आलेली असते आणि ती टाळ्या वाजवायला लागते. ज्या वेळेला ती टाळ्या वाजवायला लागते त्यावेळेला मग आता इकडे सावनी सांगायला लागते, काय तुला काय वाटलं मुक्ता की तू या सगळ्यामध्ये माझ्या दोन्ही मुलांना माझ्यापासून दूर करू शकशील का? बिलकुल नाही. सईची कस्टडी जरी तू घेतली असतीस तरी आदित्यला मी घेऊन चालले, असं म्हणत ती आता आदित्यला या सगळ्यामध्ये घेऊन जात असते आणि आदित्य यावेळेला मात्र आता जाण्यासाठी नकार देतो. त्यावेळेला मग आता सांगायला लागते लगेचच इकडे सावनी, काय चाललंय तुला मी शेवटचं विचारते, माझ्यासोबत येणार आहेस की नाही? यावरती आता इकडे आदित्य या सगळ्यामध्ये नाही म्हणून सांगितल्यावरती मग मात्र आता सावनी चिडते आणि आता मुक्ता सांगते, खबरदार जर या सगळ्यामध्ये माझ्या मुलांपासून दूर राहा, माझ्या मुलांना या सगळ्यामध्ये आता तू जर का हे करण्याचा त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत मुक्ताने सावनीला जबरदस्त धडा शिकवत आता इकडे आपल्यापासून दूर फटकारलेलं असतं. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे सावनी पाहतच बसते, तिच्यासोबत खूप मोठा झटका बसलेला असतो.